श्री स्वामी समर्थ. pithoria Amavasya. श्रावण वद्य अमावस्या म्हणजे pithoria Amavasya. पुत्रवती स्त्रिया हे पिठोरी व्रत करतात. योगिनींची चित्रे काढतात किंवा चौसष्ट योगिनींची चित्रे काढलेला कागद भिंतीवर लावतात. पिठाच्या मूर्ती करतात. सुचिरभूत होऊन मौन धरून त्यांची पूजा करतात. खिरीचं नैवेद्य दाखवतात. मग अतिथी कोण आहे असे म्हणून मागे उभे असलेल्या पुत्राला न पाहता वायदान करतात. या वायनदानाची महाभारतात एक कथा आहे. एकदा कुंतीला हत्तीवरून वायनदान करावेसे वाटले, तेव्हा भीमाने अर्जुनाच्या मदतीने स्वर्गात जाऊन इंद्राचा ऐरावत खाली आणला. त्या ऐरावतावरून कुंतीने मग वायनदान केले. म्हणून मातृसुख प्राप्त व्हावे म्हणून विशेषतः स्त्रिया pithoria Amavasya हे व्रत करतात. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत नक्कीच केले पाहिजे. श्री स्वामी समर्थ.